बालमित्रांनो, आता कोणता ऋतू चालू आहे? छान, पावसाळा ऋतू चालू आहे, पण आपल्या बीड जिल्ह्यात काही जास्त पाऊस पडत नाहीये. तरी सुद्धा आपण पावसावर आधारित एक छान कृतीयुक्त गीत सादर करणार आहोत. Are you ready? करायचं सुरू? आपल्या गाण्याचं नावच आहे पाऊस. सो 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 वारा आला, सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला, धो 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 पाऊस झाला. भिजले डोंगर भिजले रान, भिजले डोंगर भिजले रान, मोरांचा पिसारा फुलला छान, मोरांचा पिसारा फुलला छान. धो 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 झाला पाऊस, धो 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 पाऊस झाला. नदी नाल्यांना पूर आला, नदी नाल्यांना पूर आला. अंगणात साचले पाण्याचे तळे, अंगणात साचले पाण्याचे तळे. कागदाची होडी पाण्यावर पळे, कागदाची होडी पाण्यावर पळे. मुलांचा खेळ रंगात आला, मुलांचा खेळ रंगात आला. धो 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 पाऊस झाला, धो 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 पाऊस झाला. छान. आज तुम्ही पावसाचं गीत म्हणलात तर नक्की आज धो धो पाऊस येणार आहे. येऊ द्यायचं सगळ्यांना पाऊस? छान. मग पाऊस येण्यासाठी जोरात 3 टाळ्या वाजवा.